रावेर लोकसभेच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या समर्थनार्थ वरणगावात कार्यकर्ते सरसावले. जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभा मतदारसंघासाठी रक्षाताई खडसे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वरणगावमधील भाजप कार्यकर्त्यांनी राजीनामा दिल्याच्या बातम्या लागल्यानंतर वरणगावातूनच अनेक कार्यकर्ते रक्षाताईंच्या समर्थनार्थ पुढे आले आहे. वरणगाव येथील माजी नगरसेवक तसेच भाजपचे कार्यकर्ते यांनी रक्षाताई खडसे याच उमेदवार पाहिजे आणि त्यांची कार्यप्रणाली चांगली असल्याचे सांगितले आहे. रक्षाताई यांनी वरणगावसाठी एवढा विकास केल्यावर सुद्धा वरणगावतून त्यांना विरोध करणे हे चुकीचे असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तसेच भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी सह्या घेऊन आम्हाला अंधारात ठेवून रक्षाताईंना विरोध दर्शवला असल्याचे काही कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. यावेळी भाजपचे गणेश धनगर, चंद्रशेखर झोपे, बबलू माळी, सुशील झोपे, विनोद झोपे, वैभव महाजन, पराग पाटील, जय चांदणे, प्रवीण सुतार, स्वप्नील पाटील, प्रशांत कोळी, आकाश पाटील, कौस्तुभ पाटील आदी उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, वरणगाव.
जे उद्या काल रात्री जे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली, कोणाला जर मालूम नसताना त्यांच्या सह्या करून घेतले घेण्यात आल्या, त्याबद्दल आमची विनंती आहे किंवा असा दुखवटा निर्माण करू नये, जेणेकरून वरणगावमध्ये भाजपचे दोन तीन गट निर्माण होतील आणि लोकांची अशी होईल असे काम करू नये. पक्षाने, केंद्रीय पक्षाने आणि सर्व बॉडीने जो निर्णय घेतला आहे, रक्षाताईंना पुन्हा तिसऱ्यांदा तिकीट दिलं तर त्याचं काहीतरी शहानिशा करून आणि त्यांच्या विकास कामांची माहिती घेऊन त्यांचं नेतृत्व बघूनच पक्षाने त्यांना तिकीट दिलं आहे. याचा अर्थ असा होतो की तुमचं भारत आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वरच्या समितीवर तुमचा विश्वास नाही आहे, तुम्ही त्यांचा विश्वास डावलण्यात येतो आहे. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जे राजीनामे दिले हे राजीनामे सत्र तुम्ही मागे घ्यावे आणि जेणेकरून लोकांची अशी होईल असे काम करू नये. आणि वरणगावातून भारतीय जनता पार्टीचे आमचे जेवढे काही कार्यकर्ते आहे, काही नगरसेवक आहे, बबलूदादा माळी आहे, जिल्हाध्यक्ष आमचे वाहतूक संघटनेचे स्वप्नील भाऊ आहे, आमचे शेतकी संघाचे सुशील भाऊ आहे, यांचं सर्वांचं एका मताने अशी विनंती आहे त्यांना की आपल्या दोन गट न होता एका मताने भारतीय जनता पार्टीचं काम करण्यात यावं आणि रक्षाताईला पुन्हा नरेंद्रभाई मोदी यांच्या खांद्याला खांदा लावून तिसऱ्यांदा पाच लाखाच्या वर निवडून देण्यात यावं, जेणेकरून तालुक्याची आणि वरणगाव शहराची मान उंचील राहील आणि आपल्या वरणगावच्या विकासासाठी भरभरून आपल्या हक्काचा खासदार असल्यामुळे आपण भरभरून निधी आणू शकतो आणि वरणगावचा विकास करू शकतो.
अ, भुसावळ तालुका व बोदवड तालुका शेतकी संघाचा संचालक या पदावर मी निवडून आलेला आहे आणि मला न माहीत करता माझ्या घरी रात्री साडे अकरा वाजता हे लोक आले आणि मला मला झोपेतून उठाळ उठ उठाळलं आणि याच्या संदर्भात मला काही न सांगता माझ्यातून सही घेऊन आणि दुसऱ्या रोजी वेगळंच हे कारण दाखवून यांनी माझी सही घेतली व जे पी नड्डा साहेब हे भा भाजपचे ज्येष्ठ नेते व राष्ट्रीय अध्यक्ष यांनी रक्षाताईला तिकीट मंजूर केले आणि हे जे पी नड्डा नड्डा साहेब हे यांचे खूप खूप आभार आणि रक्षाताईला हे उमेदवारी मिळावी हे माझी अपेक्षा. अ, वरणगाव शहरातून मी अ, रक्षाताईच्या सोबत, संजू भाऊच्या सोबत, गिरीश भाऊच्या सोबत आणि भा- भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे. मी त्यांचंच काम करेल.
लोकसभेच्या इलेक्शनसाठी रक्षाताईंची जे पक्षाने तिकिटाची हे केलेली आहे तो अतिशय योग्य निर्णय आहे. मागील दहा वर्षातील रक्षाताईंचा जो अनुभव आहे तो खूप चांगला दांडगा आहे आणि त्यांची काम करण्याची धमक चांगलीच आहे. ते चोपडा ते नांदुरा एवढा मोठा मतदारसंघ ही काही लहान गोष्ट नाही आहे. त्यामुळे जो पक्षाने निर्णय घेतलेला आहे रक्षाताईंच्या बाबतीत तो अतिशय योग्य आहे असे आमचे सर्वांचे मत आहे.